आज आपण आलो आहे श्री नीलकंठजी घुगे, राहणार लिंबी, तालुका जिल्हा हिंगोली यांच्या शेतीमध्ये, जी जांबाची आणि आंब्याची शेती एकदम उत्तम प्रकारे करतात आणि त्यांना साथ त्यांचा मुलगा जो माझ्या वर्गात शिकतो इयत्ता सातवीमध्ये तो देखील देतो. तर चला पाहूया आपण त्यांची शेती. नमस्कार, आपण आलो आहे, माझा विद्यार्थी आहे सत्यम नीलकंठ घुगे, सातव्या वर्गात शिकतोय. त्याच्या या जांबाच्या शेतीत, सर दाखवा ही जांबाची बाग, जांबाच्या शेतीमध्ये आलोय. अतिशय उत्तम प्रकारची शेती या ठिकाणी त्याने तयार केलेली आहे. अं, तर आपण त्यालाच विचारून घेऊया या शेतीमध्ये काय काय आहे काय काय नाही. हा माझा विद्यार्थी आहे सत्यम. तर या बागेमध्ये किती झाडं आहेत तुझ्या?
पन्नास.
पन्नास झाडं आहेत का? कशा कशाची आहेत झाडं पन्नास?
अ, आंब्यांची अ, शंभर झाडं आहेत आणि अ, जांबांची पन्नास आहेत.
हां. बर.
त्यात जांबांमध्ये दोन व्हरायटी आहेत, एक ललित आणि दुसरी सरदार.
हम्म. बर बर. ललित आणि सरदारमध्ये काय फरक आहे?
सरदार हे जांब मोठा असते आणि प- आतून गोड आणि पांढरा असते आणि ललित हे जांब तेवढ्या मोठ्या आकार त्याचा होऊ नाही शकत, आतून लाल गर्रा असतं आणि तेवढं गोड नसतं, म्हणजे ललितपेक्षा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर बर. मग या झाडाची आता काळजी कशी घेतोय तू?
अ, ठिबक सिंचन, ड्रिचिंग, कटिंग आणि हे सगळं ऑर्गॅनिक.
हम्म. हम्म. बरं. फवारणी वगैरे केली जाते का केमिकलची झाडावर?
नाही, Organic, pure organic.
नाही. मग आता हे फळं खराब झाले या झाडाची आपण कसं ओळखावं?
जसं की जसं की हे अ, इथं अशी एक मा- इथं अशी एक माशी असती, अ, ही ही ना असं छिद्र करते जांबांमध्ये, मग त्याच्या सालीखाली अंडे तयार करते.
इकडे घ्या.
हे बघा, तुम्ही बघू शकता छिद्र आहेत, त्या छिद्राच्या आत असं खराब होतं हे सगळं आणि त्याच्यातून मग थोड्या दिवसानंतर आळ्या तयार होतात आणि ते जांब खाली पडतं.
मग हे जाम खराब झालं असं समजायचं का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. पुन्हा मग आता या आंब्याच्या रोपट्यांना आपल्याला यावर्षी आंबे आले होते का?
हो, आले होते.
किती आंबे लागले होते?
सुरुवात होती, एकच वर्ष झाले आंब्यांना, तर फक्त एक टोपलं भर निघले होते.
हम्म, हम्म. बरं बरं, छान. मग आता या सो बाबासोबत येतो का तू आईसोबत, आई बाबासोबत, दोघांसोबत ये? छान छान.
बहिणीसोबत.
अच्छा. तर पहा, हा सातव्या वर्गात शिकतोय आमच्या शाळेमध्ये आणि शिकत शिकत आई बाबासोबत देखील हा या शेतीकडे येत असतो सुट्टीच्या काळामध्ये आणि अतिशय उत्तम प्रकारे या बागेची तो काळजी घेतो. आपणही असंच शिक्षणासोबत आधुनिक शेतीकडे जर वळलो तर रोजगाराच्या अनेक संधी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतील आणि आपण देखील रोजगार देणारे बनू, रोजगार मागणारे बनण्यापेक्षा. धन्यवाद.